दुश्मन ना करे दोस्त ने वो काम किया है हे गाणं आपण खूपदा मित्रांची मस्करी करत असताना म्हणतोच, पण असाच काहीसा प्रकार आता पुण्यात राहणाऱ्या DY Patil college of इंजिनिअरिंगमध्ये शिकणाऱ्या एका सहिती नावाच्या विद्यार्थिनीसोबत घडलाय. सहितीनं आपल्याच वर्गमित्राच्या त्रासाला कंटाळून टोकाचं पाऊल उचलत इमारतीच्या 15व्या मजल्यावरून उडी मारून आपलं आयुष्य संपवलंय. पण नक्की असं काय घडलं होतं की सहितीने एवढं मोठं टोकाचं पाऊल उचलावं लागलं? सहितीच्या आत्महत्येमागील नेमकं खरं कारण काय आणि महत्त्वाचं म्हणजे हे संपूर्ण प्रकरण आहे तरी काय, तेच आपण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Maharashtrabhumi चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहत आहात Maharashtrabhumi. पुण्याच्या आकुर्डी येथील DY Patil college of इंजिनिअरिंगमध्ये तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत असलेली सहिती कलुगोटाला रेड्डी, वय अवघं 20 वर्ष, या तरुणीने pimpri chinchwad परिसरातील वाकळमधील एका इमारतीच्या 15व्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. सुरुवातीला तिच्या मृत्यूचं कारण कळालं नसल्याने पोलिसांनी याची नोंद अकस्मात मृत्यू म्हणून केली. पण या आत्महत्येमागचं कोळं पोलीस तपासात हळूहळू उलगडलं गेलं आणि या सगळ्या प्रकरणात प्रणव नावाचं तिच्या वर्गमित्राचं नाव समोर आलंय. तर झालं असं की सहितीच्या आत्महत्या प्रकरणी पोलीस तपासात प्रणव राजेंद्र डोंगरे, वय 20 वर्ष, राहणार मयूर समृद्धी, आकुर्डी गावठाण, हा तिचा वर्गमित्र असून प्रणव आणि सहिती या दोघांमध्ये प्रेमसंबंध होते आणि या प्रेमसंबंधाचाच प्रणव गैरफायदा घेत होता. सहितीला वारंवार शारीरिक व मानसिक त्रास देखील देत होता. सहिती दोघांमध्ये असलेल्या या प्रेमसंबंधाला कंटाळली होती, कारण प्रणव हा तिचा सतत सतत मानसिक आणि शारीरिक छळ करत होता. वर्गात आणि कॉलेज बाहेर सुद्धा प्रणव तिला वारंवार त्रास देत होता आणि या सततच्या त्रासामुळे सहिती बरेच दिवसांपासून तणावात होती आणि याचमुळे शेवटी तिने वाकळ येथील इमारतीच्या 15व्या मजल्यावरून उडी मारून आपल्या आयुष्याचा शेवट केला. पण या सहितीच्या आत्महत्येच्या ज्यावेळी झाली त्यावेळी तिच्या आत्महत्येचं नक्की कारण समजू शकत नव्हतं. पण यातील एक महत्त्वाची बाब म्हणजे सहितीने पोलिसांना आपण आत्महत्या का केली हे कळावं म्हणून आत्महत्येपूर्वी तिने तिच्या मोबाईलमध्ये प्रणवसोबतचे अनेक कॉल रेकॉर्डिंग आणि मेसेज पुरावा म्हणून आपल्या मोबाईलमध्ये ठेवले होते आणि याशिवाय तिने यातल्या बऱ्याचशा रेकॉर्डिंग तिच्या काही जवळच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर केल्या होत्या. तसेच तिने स्वतःचा मोबाईल कुठे ठेवला आहे, मोबाईलचा पासवर्ड नक्की काय आहे हे सुद्धा सांगितलं होतं. त्यानंतर हा सर्व प्रकार सहितीने आपल्याला आधीच सांगितला आहे, तसेच तिने काही कॉल रेकॉर्डिंग सुद्धा आम्हाला शेअर केले असं सांगत तिच्या मित्रमैत्रिणींनी घडलेला सर्व प्रकार सहितीचे वडील कलुगोटाला व्यंकट शिवा रेड्डी यांना सांगितला. त्यानंतर सहितीचे वडील कलुगोटाला व्यंकट शिवा रेड्डी यांनी वाकळ पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी सहितीचा मोबाईल आपल्या ताब्यात घेत सर्व गोष्टींची पडताळणी आणि पुराव्याची शहानिशा केली आणि मग प्रणव राजेंद्र डोंगरे यांच्यावर सहितीला शारीरिक व मानसिक त्रास देऊन वारंवार शिवीगाळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून अटक करत न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठाळी सुनावली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.